नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, तर बुधवारी आहे संकष्टी चतुर्थी. तर आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी, नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी तर मग आईने आपल्या मुलांसाठी मुगाचा प्रभावी उपाय करायचा आहे. म्हणजेच की हिरव्या मुगाच्या दाण्यांचा, ज्यामुळे मुलांच्या अभ्यासात प्रगती होते, नोकरीमध्ये प्रगती होते, मुलांवरती काय ना काय संकटे येत असतील, विघ्न येत असतील तर ते दूर होण्यास मदत होते. तर मग त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता संकष्टी चतुर्थी कोणतीही असेल त्यावेळेस मग प्रत्येक मुलाची आई म्हणा किंवा मुलगा स्वतः किंवा मुलगी संकष्टी चतुर्थीचा उपवास केलाच जातो. कारण की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या आयुष्यामधील कोणत्याही अडचणी दूर होण्यासाठी आपण काय करतो की संकष्टी चतुर्थीचा उपवास करतो. कोणतीही चतुर्थी असेल तर ती चतुर्थी खूप महत्त्वाची असते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व वेगवेगळं असतं. आता उपवास जरी नाही केला तुम्ही तरी पण हा उपाय किंवा ही सेवा मग तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्हाला उप उपवासच करावा लागेल असे काही नाही. तर मग गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. त्यामुळे आपल्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी, मुलगा नोकरी करत करत असेल तर त्यावेळेस नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी मग आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. घरामध्ये जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर मग गणपती बाप्पाला सकाळी सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, ज्यावेळेस ज्यावेळेस आपण संकष्टी चतुर्थी असेल, एकादशी असेल तर तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यावेळेस मग काय करायचं आहे, सकाळीच आपल्याला ज्यावेळेस आपण स्नान करू किंवा आपल्या घरातील इतर व्यक्ती स्नान करत असतील तर त्यावेळेस प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि मग थोडीशी हळद टाकायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपला गुरुग्रह बळकट होतो आणि हळद ही माता लक्ष्मीला प्र सगळ्यात जास्त प्रिय असते, म्हणून मग ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि स्नान करत असताना हर हर गंगे असा मंत्र म्हटल्यामुळे तीर्थ ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य मग लाभतं. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आता ह्या ज्या वस्तू आहेत तर एखाद्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करणार असाल तर त्यावेळेस असं नाही की तुम्ही एकाच व्यक्तीसाठी करायचं आहे. आता जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करते किंवा नोकरी करत असेल तर त्यावेळेस जर त्या व्यक्तीला नोकरीमध्ये प्रगती होत नाही किंवा यश मिळत नसेल तर त्या व्यक्तीला अंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचं आहे, ज्यामुळे काय होईल की त्या व्यक्तीची व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळेल किंवा एखादा व्यवसाय करत असेल व्यवसायामध्ये प्रगती होईल. व्यवसाय जर सतत बंद पडण्याच्या मार्गावर असेल तर ह्या सगळ्या अड अडथळे मग दूर होत असतात. तर आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे तर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. घर पवित्र करून घ्यायचं आहे, घरामध्ये गंगाजल शिंपडायचं आहे आणि देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना काय करायचं आहे, गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपल्याला अगोदर घरी घेऊन यायच्या आहेत. तर त्यामध्ये काय येतं की एकवीस दुर्वांची जुडी येते, लाल जास्वंदीचं फूल, नैवेद्य म्हणून आपण मग मोदक बनवू शकता किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचं नैवेद्य ठेवू शकता किंवा फळ वगैरे ठेवला तरी पण चालेल. आणि मग त्यानंतर बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक केल्यानंतर जे तामणामध्ये पाणी असतं अभिषेकाचं ते पाणी मग काय करायचं आहे आपल्याला, ते पाणी बाहेर न टाकून देता मग आपण ते पाणी तीर्थ म्हणून घरातील सगळ्या व्यक्तींनी प्यायचं आहे आणि घरामध्ये प्रत्येक खोलीमध्ये शिंपडायचं आहे. ज्यामुळे काय होईल की घरातील नकारात्मकता निघून जाते आणि ज्या व्यक्तीला तुम्ही हे पाणी प्यायला द्याल तर त्या व्यक्तीमधील पण नकारात्मकता दूर होते आणि मग त्या व्यक्तीची पण प्रगती होते. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता जर तो तुमच्या तिथे जवळपास मंदिर असेल तर मग ते मंदिरामध्ये पण तुम्ही जाऊ शकता. मग आपल्याला काय करायचं आहे की आता एकवीस मुगाचे दाणे घ्यायचे आहेत सगळ्यात अगोदर आणि ज्यावेळेस अभिषेक वगैरे घालून झाला त्यावेळेस बाप्पांना एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे आणि मग नैवेद्य म्हणून तुम्ही गुळ खोबरं ठेवू शकता किंवा मोदक बनवला तर मोदक, यापैकी कोणतीही वस्तू तुम्ही ठेवू शकता. आणि नंतर काय करायचं आहे की हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत आपल्याला, एकवीस मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, एक हिरव्या रंगाचं देवपूजेमधलं जे वस्त्र वस्त्र असतं तर ते वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे. आणि बाप्पांची मूर्ती जिथे असेल, जर तुम्ही वेगळी पूजा मांडला तर मग तिथे ठेवू शकता किंवा मग देवघरामध्ये बाप्पांची मूर्ती असेल तर तिथे ठेवला तरी पण चालेल. आणि नंतर मग काय करायचं आहे, जे आपण एकवीस मुगाचे दाणे घेतले आहेत त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आपण कोणतेही सेवा उपाय करत असताना काय करतो की एक देवघरात तर आपला दिवा असतोच, हा वेगळा दिवा लावायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटामध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत आणि मग पंती घेऊनच आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिव्यामध्ये फुलं असलेल्या दोन लवंग टाकायचे आहेत. आणि नंतर आपण जे मुगाचे दाणे घेतले आहेत तर ते मुगाचे दाणे घेऊन मग आपल्याला मुलांसाठी जी पण काय तुमची इच्छा असेल मुलांसाठी त्याबद्दल बाप्पांना सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीसाठी प्रयत्न करत आहे किंवा कोणती एखादी स्पर्धा परीक्षा देत आहे, कोणतीही असेल तुमच्या मुलांची इच्छा त्याबद्दल मग बाप्पांना तुम्ही सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. आणि जे आपण हिरवे मुगाचे दाणे घेतले आहेत त्यामधील एक हिरव्या मुगाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि तो हिरव्या मुगाचा दाणा आपल्याला बाप्पांना अर्पण करायचा आहे, जिथे आपण बाप म्हणजे बाप्पांपुढे पूजेचं वस्त्र ठेवलं आहे त्यावरती. आणि नंतर त्यानंतर मग असं एक एक करून आपल्याला एकवीस वेळा अथर्व शीर्ष म्हणून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की संपूर्ण एकवीस मुगाचे दाणे आपण उजव्या हातामध्ये घेऊन मग एकदम म्हटलं तर चालेल का? तर नाही. आपण कोणतीही सेवा करत असताना एक एक म्हणजे ज्यावेळेस आपण जपमाळ करतो कोणत्याही देवाची म्हणा किंवा बाप्पांची किंवा महादेवाची किंवा स्वामींची, त्यावेळेस आपण काय करतो की जप करत असताना एक एक मणी फिरवत असतो. त्या पद्धतीनेच मग आपल्याला हा पण मंत्र तशाच पद्धतीने म्हणायचा आहे आणि मग आपल्याला फळ पण गणपती बाप्पा तशा पद्धतीचं देत असतात. आणि मग संपूर्ण मंत्र म्हणजेच की मंत्र म्हणून झाल्यानंतर पूर्ण ते मुगाचे दाणे बाप्पांना अर्पण करून झाल्यानंतर त्याची एक पोटली बनवायची आहे आणि मग जवळपास जिथे मंदिर आहे बाप्पांचं तर तिथे जायचं आहे. जाताना बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत, लाल जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वांची जुडी, नैवेद्य म्हणून तुम्ही फळ वगैरे घेऊन जाऊ शकता. आणि तिथे गेल्यानंतर अगोदर काय करायचं आहे, तर जरी तुम्हाला तिथे बाप्पांचं मंदिर नसेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये पण बाहेर गणपती बाप्पाची मूर्ती असते, पण तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊ शकता, तिथे बाप्पांची मूर्ती असते. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाच्या कानामध्ये मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे, कारण की हा मंत्र महादेवाचा मंत्र आहे. त्यामुळे मग गणपती बाप्पा आपल्या वडिलांचा आदेश म्हणून हा आदेश कधीच टाळत नाहीत आणि आपली इच्छा पूर्ण करतात. आणि त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल बाप्पांना सांगायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही जी पोटली घेतली आहे तर ती पोटली तिथेच बाप्पांना अर्पण करायची आहे आणि तिथे बसून ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि थोडा वेळ तिथे बसायचं आहे. आणि ज्या पण तुम्ही वस्तू घेऊन गेला आहात, एकवीस दुर्वांची जुडी, लाल जास्वंदीचं फूल, गु गुळ खोबऱ्याचं नैवेद्य किंवा फळ वगैरे ते पण बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि मग तिथून घरी येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही थांबायचं नाही, सरळ घरी यायचं आहे. आपण कोणतीही सेवा करत असताना जाताना पण आणि येताना पण मध्ये रस्त्यामध्ये थांबायचं नाही, कारण ते फलदायी ठरत नाही. तर मग हा जो असा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आपल्या मुलांसाठी आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे मुलांच्या अभ्यासात नोकरीत प्रगती होते, मुलांवरची जी पण काही संकटे आहेत तर ते दूर होतात, मुलांचे विघ्न दूर होतात. म्हणून मग तुम्हाला ह्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर हा उपाय करायला जमलं नसेल तर तुम्ही पुढील महिन्यातील जी पण संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर मग हा उपाय जो आहे तर कोण करू शकतं? तर आई आपल्या मुलांसाठी करू शकते किंवा मग घरातील आजी वगैरे असेल तर त्या पण आपल्या नातवासाठी हा उपाय करू शकतात. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.